मडके, जयदीप जगताप, विशाल हिरवे, कुणीच मागे राहू नका आत या.
आणि संजय भाऊ खेतमाळेस.
हा, कुणीच मागे राहू नका, आत या. खरोखर तुमचं कौतुक आहे. आकाशाला गवस.
कसली कंबर, विकी दादा पाचपुते एक नंबर.
वस्ताद आणि पैलवान नंदू रेपाळे.
तज्ञ पंचमंडळी नेमणूक झाली.
पाठीमागं सरा विकी भैया, प्रताप भैया, थोडं थोडं पाठीमागं सरा सगळ्यांनी, कारण कुस्ती मोठी अंगावर बी येऊ शकते.
हा.
जरा समोरची मंडळी थोडं सावध राहा बरं का.
रावसाहेब शिंदे आणि नंदुभाऊ रेपाळे यांची पंच म्हणून नियुक्ती झालेली. आजच्या मैदानातली एक नंबरच्या कुस्तीला प्रारंभ, कुस्तीला सुरुवात. मनगटाला मनगट भिडला आणि डोक्यातल्या विचाराने कुस्ती चालू झाली. आणि मी कुस्ती निवेदक युवराज सोलंकर आणि माझे सहकारी हंगेश्वर धायगुडे आणि कदम सर यांच्यासाठी दत्ता नाना पाचपुते यांच्याकडून आम्हा तिघांसाठी 200-200 रुपयांचं बक्षीस. नाना, मी आपला मनापासून आभारी आहे.
दत्तानाना पाचपुते यांच्याकडून आम्हा तिन्ही कुस्ती निवेदकांना 200-200 रुपये, नितीन सोनवणे यांचे 200 रुपये. या कुस्तीवरती आरजे उर्फ आमदार राहुल दादा जगताप यांच्याकडून 500 रुपये मित्र परिवाराकडून.
वो काय तब्येती आहे.
कुस्ती निकाली झाली तर लक्ष्मण दादासाहेब नगरे यांच्याकडून 5000 रुपये. कुस्ती निकाली झाल्याशिवाय नगरे साहेब सोडवणार नाही.
आणि
गावचा आखाडा नाही हरार महादेव होणार नाही.
हा. आणि साहेब, उद्या घराकडे गेल्यावर प्रत्येकाने घरात एक एक असलं तयार करा, उघडी तिजोरी.
अंगास मी मागाच्यापासून सांगतोय.
नाहीतर-
हो, काय तब्येती आहेत. मॅगी खाऊन होत्यात का हो तब्येती अशा? होय, मॅगी खाणारे चायनीज खाऊन अशा तब्येती होत्यात काय? जरा लक्ष द्या. लॉलीपॉप खाऊन नाही तब्येती होत. कष्टाचं खावं लागतंय, तालमीत घाम गाळावा लागतोय, मातीचा चिखल दररोज अंगावरती करावा लागतोय. शबास, आक्रमक झाला योगेश पवार पैलवान आणि राक्षे पैलवान आक्रमक झाला. मागच्याच महिन्यामध्ये शिवराज राक्षेंना पुणे जिल्हा क्रीडा अधिकारी म्हणून चार बाप
हप्ते हप्ते हप्ते
हप्ते.
संपलेल्या
कुस्तीमध्ये शिवराज राक्षे विजय झाला.